नमस्कार, मी संजय सोनवणी. सत्यशोधक या सेगमेंटमधील नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आलोय की आतापर्यंत इतिहासात नेमक्या कोणत्या लबाड्या झाल्या ज्यामुळे सांस्कृतिक इतिहासाचीच मांडणी ही पूर्ण चुकीची झाली आणि त्याचा परिणाम आजही केवळ आपल्यावरच नव्हे, भारतीयांवरच नव्हे, जगभरच्या लोकांवर एवढा आहे की त्या पगड्यामधनं पुरावे असूनही बाहेर पडायची कोणाची तयारी नाही. उदाहरणार्थ असं समज आहे की जगातला सर्वात प्राचीन व्याकरणकार म्हणजे संस्कृतमधील पाणिनी. पाणिनीने संस्कृतचं आद्य व्याकरण लिहिलं, ते इसवी सन पूर्व 8व्या शतकात लिहिलं. अशा स्वरूपाची मतमतांतरे ही भारतातील वैदिक आर्यवादी लोक असोत किंवा त्यावर आधारित भाष्य करणारे जगातले विद्वान असोत. पाणिनीचं व्याकरण हे आद्य व्याकरण मानलं गेलं. अर्थात कोणताही खोटा आरोप दीर्घकाळ टिकत नसतो. पाश्चात्य जगातनच त्याला विरोध व्हायला सुरुवात झाली आणि पाणिनी कसल्याही स्थितीत इसवी सन पूर्व तर सोडाच, पण इसवी सनाच्या तिसऱ्या शतकापर्यंत तरी झाला की नाही झाला याच्याबद्दल शंका निर्माण झाल्या. त्याचं कारण असं होतं की कोणतंही व्याकरण निर्माण झालं त्या व्याकरणावर आधारित साहित्य निर्मिती सरासरी 100 वर्षाच्या कालावधीमध्ये सुरू होते. आपण पाणिनीचा जो काय दंतकथात्मक इतिहास आहे तोही खरा इतिहास नाही आहे, पण तो इतिहास जरी पाहिला तर आपल्या लक्षात येतं की पाणिनीच्या व्याकरणावर आधारित ना रामायण आहे, ना महाभारत आहे, ना पुराण आहेत, ना भास आणि कालिदास हे नाटककार तिसऱ्या चौथ्या शतकानंतर निर्माण होईपर्यंत त्याच्या व्याकरणावर आधारित कोणतंही साहित्य आहे.
परंतु मिथकच बनवायची आणि संस्कृत ही देवभाषा म्हणायची या प्रवृत्तीतनं खरं तर जी भाषा फार उशिरा निर्माण झाली ती निर्मिती कशी झाली याच्यानंतर आपण नंतरच्या एपिसोडमध्ये चर्चा करणारच आहोत. परंतु आद्य व्याकरणकार पाणिनी नाही ही आता सिद्ध झालेली गोष्ट आहे. जगातलं दुसरं प्राचीन व्याकरण कोणतं? तर ते ग्रीक भाषेचं, ते रिनस असो, अरिस्टार्कस असो, त्यांनी लिहिलं ते इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात झालं. परंतु ग्रीकांचं व्याकरण इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात झालं हे पुराव्यांनी सिद्ध होणारी गोष्ट आहे. ती गोष्ट पाणिनीच्या बाबतीत सिद्ध होत नाही. जी गोष्ट पुराव्यांनी सिद्ध होत नाही, मिथक दंतकथा तर आपण कशाबद्दल काही बोलू शकतो, आपण काहीही जगातलं प्राचीन आहे असं सांगू शकतो आणि प्रत्येक धर्माच्या माणसाला आपलंच जगातलं सगळ्यात प्राचीन आहे हे सांगायची हौस असते. ती एक जागतिक प्रवृत्ती आहे, ती आपण बाजूला ठेवू, कारण आपण सत्यशोधन करत आहोत. सत्यशोधनामध्ये लक्षात एक येतं की पहिलं व्याकरण लिहिणारा, पाली भाषेचं व्याकरण लिहिणारा कच्छायन हा पहिली व्यक्ती होय. कच्छायन हे नाव आपल्याला सहसा माहिती नसतं, माहीत करून घ्यायची गरज नसते. परंतु जगातला पहिला व्याकरणकार कच्छायन आहे ही मात्र पुराव्याने सिद्ध होऊ शकणारी होणारी गोष्ट आहे. त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. हे व्याकरण का निर्माण झालं? भगवान बुद्ध मागधी, अर्धमागधी, शौरसेनी या ज्या प्रांतात त्यांचं भ्रमण व्हायचं आणि ते धर्मोपदेश करायचे त्या स्थानिक भाषांमध्ये स्थानिक लोकांना समजावं यामुळे प्राकृत भाषांमध्ये करायचे. परंतु स्थलपरत्वे भाषेमध्ये बदल असतो, शब्दाचा अर्थ सुद्धा बदलत जातो किंवा नवीन शब्द वापरावे लागतात. मग भगवान बुद्धांच्या लक्षात असं आलं की आपल्या शब्दांचा अर्थ वाराणसी भागात मी जे व्याख्यान देतो किंवा प्रवचन देतो, धम्मप्रवचन, त्याचा अर्थ मथुरेचे लोक वेगळाच घेतात, कारण तिथे त्या शब्दांचे अर्थ बदलतात, तिथे त्याचा हेतू बदलतो, उद्देश बदलतो, भाव बदलतो. त्यामुळे त्यांनी कच्छो नावाचा जो एक वयोवृद्ध थेर स्थवीर किंवा भगवान बुद्धांचा शिष्य होता, त्याचा मुलगा कच्छायन, त्याला सांगितलं की तू व्याकरण लिही आणि ही अशी भाषा तयार कर की ज्यातनं मी जो उपदेश करतो त्याचा अर्थ बदल होता कामा नये. कोणत्याही काळात, कोणत्याही वेळी, कोणत्याही स्थळी ते शब्द, त्यामागचा अर्थ, त्यामागचा भाव हा कायम राहिला पाहिजे. त्यातून हे व्याकरण पैदा झालं जे कच्छायनाने लिहिलं. त्याने या ज्या प्राकृत भाषा होत्या तत्कालीन आणि ज्यात भगवान बुद्ध उपदेश करायचे त्यांचं एक व्याकरण तयार केलं आणि ते नंतर पाली भाषेचं मूल स्थान ठरलं. त्याचं नाव निरुत्ती पिटको. निरुत्ती पिटको जो पाली भाषेचा आद्य आरंभ मानला जातो. पाली भाषा ही संस्कार केलेली आणि एक स्वतंत्र व्याकरण असणारी जगातली पहिली भाषा. त्याचा व्याकरणकार कच्छायन आणि त्याचे जे आपण म्हणू आधारस्तंभ, ज्यांनी आज्ञा दिली ते भगवान बुद्ध. त्यामुळे भगवान बुद्धांची जी आज्ञा होती ती या निरुत्ती पिटकोच्या सर्वात सुरुवातीला पहिलं वाक्य म्हणून येते, अठ्ठो अक्षर सन्नती. अक्षरांमुळे भाव निर्माण होतो. अक्षर किंवा अक्षर हे सदा सर्वकाळ सर्व ठिकाणी कायम राहिलं पाहिजे. आणि ते मूलभूत सिद्धांत जो भगवान बुद्धांनी दिला व्याकरणाबाबतचा, की अक्षरातनं भाव कळतो आणि जर भाव बदलत असेल, समजा मी एक अक्षर महाराष्ट्रात वापरलं आणि तेच अक्षर उत्तर प्रदेशात वापरलं आणि तेच अक्षर मी तमिळनाडूत वापरलं तर भाव बदलतो, अर्थ बदलतो किंवा अर्थ नसतोच त्यांच्या त्या भाषिकांच्या दृष्टीने. असं होता कामा नये. त्यामुळे अक्षरातून भाव प्रकट होतो, अर्थ प्रकट होतो, भावना प्रकट होतात आणि जीवनाचा जो एक अलौकिक असा केवळ मार्ग आहे तो अक्षरांवरनं किंवा शब्दांवरनं किंवा भावार्थातनं जातो, असं त्यांचं भगवान बुद्धांचं म्हणणं होतं. आणि कच्छायनाने त्याच्यावरच अवलंबून हे संपूर्ण व्याकरण लिहिलं. हे व्याकरण होतं 8 अध्यायात, लक्षात घ्या. परंतु भारतातनं जसा बौद्ध धर्म ऱ्हास पावत गेला, हे व्याकरण 1855 साली, लक्षात घ्या, ब्रिटिशांच्या राजवटीबद्दल आपण किती आरडाओरडा केला किंवा किती त्यांच्या अन्यायाबद्दल काय म्हणू आपण त्याला, आक्रोश केला, तरी ज्ञानाच्या बाबतीत त्या लोकांनी भारतातलं हे प्राचीनत्व, प्राचीन ज्ञान टिकवण्यामध्ये सर्वात मोठा हातभार लावला. जसं प्रिन्सेपने ब्राह्मी आणि खरोष्टी लिपी वाचून सम्राट अशोकाचे असो किंवा प्राचीन शिलालेख असो, ते गुजरात आणले, त्याचा अर्थ लावला, त्याचा आजच्या भाषेमध्ये अर्थही लिहिला. जेम्स अल्विस, जी टर्नर आणि फ्रान्सिस मेसन यांना कच्छायनाचं व्याकरण 19व्या शतकामध्ये ब्रह्मदेश, तिबेट आणि श्रीलंका येथे मिळालं. कारण जिथे जिथे बौद्ध धर्म गेला, जिथे जिथे त्रिपिटक गेली, जिथे जिथे जातक कथा गेल्या ज्या पाली भाषेत होत्या, त्याचा अर्थ समजण्यासाठी कच्छायनाचं व्याकरणाचा अभ्यास करणं गरजेचं असल्यामुळे जिथे जिथे बौद्ध धर्म गेला तिथे तिथे कच्छायनाचं व्याकरण गेलं. भारतात त्याची एकही प्रत मिळालेली नाही. हे दुर्दैव आहे. ते का झालं, कसं झालं, हा वेगळा विषय आहे. परंतु या तिन्ही विद्वानांनी त्या व्याकरणाचा, कच्छायनाने लिहिलेल्या द्विरुक्ती पिटकोचा अभ्यास केला, त्याच्यावर ग्रंथ लिहिले. ते ग्रंथ आजही इंटरनेटवर सुद्धा आर्काइव्हमध्ये आपण पाहिले तर आपल्याला मिळू शकतात. मी जे सांगतोय त्याचं प्रत्यंतर तुम्ही स्वतः प्रत्यक्ष घेऊ शकता. त्या अर्थाने जर आपण पाहायला गेलं तर जगातला आद्य व्याकरणकार हा कच्छायन ठरतो. त्याला थेर कच्छायन म्हणायचे. आणि भगवान बुद्धांनी सारीपुत्राची निवड केली ती परदेशामध्ये आपला धर्म पसरवण्याची. आणि जिथे जिथे धर्म गेला, बौद्ध धर्म गेला, त्याच्याबरोबर स्वाभाविकपणेच, कारण मूळ बौद्ध साहित्य पालीत असल्यामुळे ते समजण्यासाठी व्याकरणाची गरज होती, तिथे तिथे कच्छायनाचं व्याकरण गेलं. त्याच्यानंतर इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात अरिस्टार्कस असो, रिनस असो, यांचं ग्रीक भाषेचं व्याकरण आलं. त्याच्यानंतर अजून काही काळाने म्हणजे इसवी सनाच्या तिसऱ्या किंवा चौथ्या शतकात पाणिनीचं व्याकरण आलं आणि मग नंतर पाणिनीच्या व्याकरणावर आधारित साहित्य निर्मिती सुरू झाली.
संस्कृत भाषा ही पाली भाषेवर आधारित आहे. संस्कृत भाषा प्राकृत टू पाली आणि पाली टू संस्कृत ही कशी निर्माण झाली याचा इतिहास आपण पुढच्या कोणत्या तरी एपिसोडमध्ये नक्कीच पाहू. परंतु इथे लक्षात घ्यायची एक गोष्ट, आम्ही आमचं ऐतिहासिक कर्तृत्व जे आहे, आमचं सांस्कृतिक असो, भाषिक असो, धार्मिक असो, तत्वज्ञान असो, याची महत्ता जी आहे ती ठसवण्यामुळे अपयशी का होतो? कारण आम्ही आमचं जे आहे त्याच्याकडे ढुंकूनही पाहत नाही आणि जे आमचं नाही, असू शकत नाही किंवा असण्याची धूसर शक्यता आहे त्याच्या मागे मात्र हात धुवून लागतो, खोट्या अहंकारापोटी मागे लागतो आणि तिथेच आम्ही हारलेलो असतो. आमची हार उगीच झालेली नाहीये, ही सांस्कृतिक हार आहे. ही सांस्कृतिक हार विजयामध्ये बदलण्यासाठी आमच्याकडे सत्य एवढं कुठे मोठं आहे, एवढं अवाढव्य सत्य आमच्याकडे आहे, हिमालय एवढं सत्य आमच्याकडे आहे, पण आम्ही आमच्या सत्याकडे पाहतच नाही. आमची पाहायची इच्छाच नसते. आम्हाला कोण कच्चा आहे, पाली भाषेची निर्मिती कशी झाली, भगवान बुद्धांनी ही व्याकरण घेण्याची आज्ञा कशी दिली, याच्याशी आम्हाला ऐतिहासिक सत्याशी आम्हाला काही घेणं देणं नसतं. त्याच्यामुळं आम्ही आजही किती वर्गणा केल्या, किती आम्ही स्वतःला शहाणे समजलो, त्याचा काही उपयोग नसतो. आम्हाला आमच्याकडे जे आहे ते सत्य पुराव्यानिशी दाखवावं लागतं. मित्र, कच्छायन हा जगातला आद्य व्याकरणकार, पाली भाषेचा व्याकरणकार आणि भगवान बुद्धाच्या आज्ञेने त्याने व्याकरण लिहिलं. या तीन गोष्टी या आम्ही एक संस्कृती म्हणून, संस्कृतीचा व्याकरणाचा भाषेचा एक केंद्रबिंदू म्हणून आणि संस्कृत भाषेचं मूळ रूप काय होतं ते समजावून घेण्यासाठी, हे समजावून घेण्याची आम्हाला नितांत गरज आहे. आम्ही ते समजून घ्यायला पाहिजे. नाही तर हा जो सांस्कृतिक उच्छाद सध्या चालू आहे वैदिक वाद्यांचा, संस्कृती आद्य भाषा, पाणिनी हा प्राचीन व्याकरणकार आणि जगातली सर्वात श्रेष्ठ व्याकरण लिहिणारा पाणिनी. परंतु गंमत अशी की जेम्स अल्विस यांनी सिद्ध केलंय की पाणिनी लिहिलेलं व्याकरण अष्टाध्यायी हे अक्षरशः कच्छायनाच्या व्याकरणाची कॉपी आहे. त्याच्यावर आधारित म्हणजे अगदी अष्टाध्यायीत 8 अध्याय आहेत आणि कच्छायनाच्या व्याकरणात सुद्धा 8 अध्याय आहेत.
एवढी नक्कल केली. आणि एवढंच नाही, सगळ्यात महत्वाचं, पाणिनीने अष्टाध्यायीमध्ये कच्छायनाचं ऋण मान्य केलेलं आहे. कच्छायन म्हणजे आपल्या आधी घडून गेला याची जाणीव पाणिनीला आहे. असं असू नये. आम्ही आमची संस्कृती समजवण्यात आणि नको तिथं ऊर बडवण्यात किती वाकबगार झालोय, आम्ही चुकतोय कुठं हे आम्ही समजून घ्यायला पाहिजे. सत्यशोधन हे आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. आपण तो अंगीकारलाच पाहिजे आणि तो जर आम्ही अंगीकारला नाही तर आमची सांस्कृतिक हार, आम्ही किती उर्वरित केला, किती आम्ही उरबडवेपणा केला, त्याचा काही उपयोग नाही. कारण खोटं सांगणाऱ्याची संख्या मोठी आहे, सत्य सांगणारे अत्यंत अत्यल्प संख्या आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद. आणि हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि जर काही शंका असतील, काही विचारायचं असेल तर मला अवश्य विचारा. उत्तर देण्यात मला नक्कीच आनंद होईल. धन्यवाद.